डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आम्ही आता मुंबईच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आमचा मुंबईचा कार्यक्रम उद्या संध्याकाळी 7 वाजता आहे. तर आज आम्ही अभिवादन करून परभणीतून मुंबईच्या प्रवासासाठी निघालेलो आहोत. पुढे तुम्हाला आमचे अपडेट्स बघायला मिळतील. आजचा दिवस हा संपूर्ण आंबेडकरी जनतेसाठी किंवा संपूर्ण भारतातील मानवजातीसाठी खूप दुःखाचा दिवस आहे. तर आज महामानवास वंदन करून 6 डिसेंबरच्या दिवशी आम्ही मुंबईच्या प्रवासात निघालेलो आहोत. चैत्यभूमीला भेटूया लवकरच. तिथे सुद्धा आम्ही मानवंदना देण्यासाठी थांबणार आहोत. आणि आजच्या दिवशी परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अनेक बौद्ध उपासक उपासिका यांनी हजेरी लावली आणि महामानवास महावंदना देण्यासाठी आज भरपूर गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. तसेच चैत्यभूमीवर आणि पानगावला सुद्धा भीम अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जातात. आजच्या दिवशी आम्ही सुद्धा इथे आलेलो आहोत. आम्ही बाबासाहेबांना मानवंदना देऊन आम्ही चैत्यभूमीचा प्रवास करणार आहोत. चैत्यभूमीला मानवंदन देण्यासाठी मी आणि माझी संपूर्ण मी रमाई चित्रपटाची टीम आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. 7 डिसेंबरला माझा उद्या संध्याकाळी 7 वाजता महामानवास महावंदना हा एक कार्यक्रम पवई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. आणि पवईमध्ये जो भिक्षू संघ आहे त्यांनी 10 दिवसाचं एक श्रामणेर शिबिर पण आयोजित केलेलं आहे. त्या शिबिरातच मी रमाई हे जे एकपात्री नाटक आहे, रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या रमाईचा इतिहास सांगणारं भारतातील सगळ्यात पहिलं नाटक उद्या संध्याकाळी म्हणजे 7 डिसेंबरला रात्री 7 वाजता हे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर स्थळ हिरानंदिनी गार्डन, जय भीमनगर, पवई या ठिकाणी संध्याकाळी 7 वाजता जास्तीत जास्त बौद्ध उपासकांनी उपस्थित राहा.
महापरिनिर्वाण दिन आहे आणि आज दुःखाचा दिवस. या दुःखाच्या दिवसानिमित्त आपण अभिवादन केले आणि आपण एक गीताच्या माध्यमातून, आपण रमाईच्या लेखिका सुद्धा आहेत, कलाकार सुद्धा आहेत, आपण बाबासाहेबांबद्दल गीताच्या माध्यमातून काय गीत सादर करणार?
आज खरं म्हणजे 6 डिसेंबर हा दिवस संपूर्ण मानवजातीसाठीच म्हणेल मी की दुःखाचा दिवस आहे. पण दुःख जरी असलं तरी मला असं वाटतं की आपण ह्या दिवशी बाबासाहेबांना अपेक्षित असा म्हणतो ना आपण, अपेक्षित असा समाज घडवण्यासाठी प्रयत्न करूया. आज आपण त्यांना बाबासाहेब आपल्यात जिवंत आहेत, विचारांमध्ये जिवंत आहेत, आपल्या प्रत्येक दैनंदिन जीवनात संविधानाच्या माध्यमातूनही बाबासाहेब जिवंत आहेत. ते आपल्यातून कधीच गेले नाहीत आणि ते कधीच जोपर्यंत सूर्य, ग्रह, चंद्र, तारे, पृथ्वी आहे तोपर्यंत बाबासाहेब जिवंत आहेत, त्यांचे विचार जिवंत आहेत. तर आपणही त्यांचे विचार घेऊन पुढे जायला पाहिजे.
त्यांच्यासाठी एक गीत.
गीत तर मी म्हणू शकत नाही कारण मी गायिका नाही आहे, पण <laughs> मी एवढं सांगू शकते की आजच्या दुःखाच्या दिनी सुद्धा बाबासाहेबांचे विचार आपण जिवंत ठेवले पाहिजे आणि 365 दिवस सुद्धा आपण त्यांना स्मरण करत राहिलं पाहिजे, आज न करता. एवढंच मी सर्वांना सांगू इच्छिते. आणि आज बाबासाहेबांना कोटी कोटी वंदन करून मी माझ्या या मी रमाईच्या प्रवासाला निघते आहे. परभणीकरांचा सपोर्ट आहे. बनकर सर, धन्यवाद, तुम्ही मला नेहमीच कौतुकाचे थाप देतात. Thank you all, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.